नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी अखिल भारतीय काँग्रेसच्या वतीने उडान या उपक्रमाअंतर्गत देशामध्ये महिलांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. हा पहिला उपक्रम काँग्रेसने हाती घेतला असून Navi mumbaiत अखिल भारतीय काँग्रेसचे राज्याचे युवा उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली रबाले गोठवली परिसरामध्ये माजी नगरसेविका अनिता मानवतकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या.
उपक्रम आम्ही आज संपूर्ण देशामध्ये राबवत आहोत. या उडान उपक्रमाच्या माध्यमातून जे आहे विशेष महिलांच्या हस्ते जे आहे संपूर्ण देशामध्ये युवक काँग्रेसच्या माध्यमातून जे आहे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित करणार आहोत. त्याच निमित्ताने उपस्थित या ठिकाणी माजी नगरसेविका Navi mumbai महानगरपालिकेच्या अनिता मानवतकर व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी ध्वजारोहण करत आहोत. राष्ट्रगीत सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, हिंद हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, आहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. ब्रिटिश राजवटीतून मुक्त झालं आणि आज म्हणूनच आपण सर्वजण जे आहे स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना अनेक थोर स्वातंत्र्य सैनिकांनी जे आहे यासाठी प्रयत्न केले होते. मग महात्मा गांधी असतील, जवाहरलाल नेहरू असतील, सरदार पटेल असतील, भगतसिंग असतील, सुखदेव राजगुरू असतील, अशा थोर स्वातंत्र्य सैनिकांमुळे जे आहे आपला देश जो आहे प्रगतिशील जो आहे आणि सर्वसमावेशक देश म्हणून आपली आज संपूर्ण जगामध्ये आपल्या देशाची ओळख आहे. आपली देशाची जर बघायला आपण ओळख जी म्हणतो ती जर आपलं प्रेम आणि सद्भावना यामुळेच आपल्या संपूर्ण देशाची ओळख आहे. सर्व जाती धर्माचे लोक जे आहेत एकत्र या ठिकाणी आपल्या देशामध्ये राहतात आणि म्हणूनच जो आहे आपला देश आज जगातील सर्व शक्तिशाली देश म्हणून ओळखला जातो. मी आजच्या दिवशी जे आहे आज अखिल भारतीय युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने उडान उपक्रम या अंतर्गत संपूर्ण देशामध्ये महिलांच्या हस्ते विशेषतः जे आहे ध्वजारोहण या ठिकाणी होत आहे आणि एक महिला सशक्तीकरणाचा एक संदेश संपूर्ण देशामध्ये जावा या अनुषंगाने आमच्या अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष बी व्ही श्रीनिवासजी यांच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी गोठवली या ठिकाणी देखील महिलांच्या हस्ते आम्ही ध्वजारोहण साजरा या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. मी पुन्हा एकदा संपूर्ण देशवासियांना जे आहे स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तर जगामध्ये भारत हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. आज आपण युवक आहात आणि युवकांना तुम्ही आज काय संदेश द्याल?
बघा, देशामध्ये आज जी युवकांना जी पुढे स्थान भेटलेलं आहे ते आमचे आदरणीय माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्यामुळेच भेटलेलं आहे. आणि आज युवकांना एवढंच मी या ठिकाणी संदेश देईन की आपण कुठेतरी जे आहे आपला देश आपण बघाल तर विविधतामध्ये एकता मध्ये रमलेला असा देश आहे. सर्व जाती धर्माचे लोक जे आहेत ते या ठिकाणी एकत्र घेऊन आपण जो आहे या ठिकाणी रमलो पाहिजेत. हाच संदेश जो आहे मी आपल्या देशातील युवकांना देईन.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.